इयत्ता पाचवी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे माळीण गाव एक घटना. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, वरील बातम्यांची शीर्षके कोणत्या घटनेसंबंधी आहेत? उत्तर आहे, पुणे जिल्ह्यातील डोंगरामध्ये वसलेले माळीण गाव तीस जुलै दोन हजार चौदा रोजी कोसळलेल्या प्रचंड पावसामुळे दरड कोसळून गाडले गेले. या दुर्घटनेच्या बातम्यांची ही शीर्षके आहेत. प्रश्न दोन, माळीण गावात साधारण किती कुटुंबे राहत होती? उत्तर, माळीण गावात साधारण चाळीस ते पन्नास कुटुंबे राहत होती. प्रश्न तीन, कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता? उत्तर, नासा या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. प्रश्न चार, मदतीची घोषणा कोणी केली, कशा स्वरूपात? उत्तर, राज्य सरकारने मदतीची घोषणा पैशांच्या स्वरूपात केली. प्रश्न पाच, ढिगाऱ्याखालून किती लोकांना जिवंत काढण्यात आले? उत्तर, ढिगाऱ्याखालून आठ लोकांना जिवंत काढण्यात आले. प्रश्न सहा, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोणी प्रयत्नांची पराकाष्ठा केली? उत्तर, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी एन डी आर एफने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. प्रश्न सात, माळीण गावाबाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली? उत्तर, माळीण गावाबाबतची दुर्घटना वर्षा ऋतूत तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी घडली. प्रश्न आठ, शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टींमुळे अडथळे आले? उत्तर, मोबाईल टॉवर्स व वीज पुरवठा नसल्यामुळे शोधकार्यात अडथळे आले. प्रश्न नऊ, माळीण गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली? उत्तर, माळीण गावातील लोकांना एन डी आर एफ, डॉक्टरांची पथके, सरकारी यंत्रणा व जागरूक नागरिक या साऱ्यांनी मदत केली.
पुढील प्रश्न, विचार करा, शोध घ्या. यातील प्रश्न एक, या घटनेमागे कोणकोणती कारणे असतील असे तुम्हाला वाटते? उत्तर एक, निसर्गाचा प्रकोप. दोन, पर्यावरणाचा असमतोल. तीन, नासाच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष. चार, सरकारी यंत्रणेची अनास्था. प्रश्न दोन, अशा प्रकारची दुर्घटना घडल्यावर त्या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत असतील? विचार करा व लिहा. उत्तर, दुर्गम भागामुळे दुर्घटना उशिरा कळते. वैद्यकीय मदत तत्काळ मिळत नाही. पाणी आणि वीज पुरवठा खंडित होतो. अन्न पुरवठा तत्काळ होत नाही. आपत्कालीन यंत्रणा वेळेवर पोहोचत नाही. खूप जीवितहानी होते. प्रश्न तीन, दुर्घटनाग्रस्तांना कोणकोणत्या स्वरूपात मदत करता येईल ते लिहा. उत्तर एक, महिन्याचे खाऊचे पैसे देऊ. दोन, बाबांना एक दिवसाचा पगार पाठवण्यास सांगू. तीन, अन्न, पाणी व वस्त्रांचा पुरवठा करू. चार, शाळेतून आवश्यक ती मदत शिक्षकांना करायला सांगू. पाच, मदतीच्या पथकात कार्यरत होऊ. धन्यवाद.